कारण असणारं एकदा काय झालेलं आहे, कारण असणारे दत्तात्रयाच्या जन्माबद्दल बोलते आज, कशी आहे तीच आहे म्हणून. कारण दत्त जयंती आज म्हणून थोडं सांगते, जेवढं कर कळन तेवढं. मला काही कळत नाही बरं का. मी साधारण मी तर सांगितलं माहेर खेडं सासर खेडं, लिहिणं येत नाही, बोलल्याशिवाय राहत नाही, अशी ते माझी सांगायचं काही येत नाही मला. पण थोडं सांगते दत्ताच्या जन्माबद्दल. कोणी ऐकलं तर ऐकलं, नाही ऐकलं तर आपलं काय असं असणारं. त्या दिवशी असं एकदा असे असणारं नारद आले आणि असणारं देवाला काही करायचं असतो त्याच्यात कारणी देवच असतो, दुसरं असणारं संचित असतं त्याच्यामध्ये. मग असणारी खाली आले तर ती अनुसा एवढी पतिव्रता एवढी पतिव्रता, तिनं एकदा गाराचे तांदूळ केले होते मग आणि त्याचा भात केला म्हणे, अशी होती ती पतिव्रता. ते पाहिलं होतं कोणी नारदाने. मग नारदाला आपलं मग सभेच असते नारदाला, त्या नारदाला सांगितलं काय पतिव्रता आहे म्हणजे मृत्यू लोक्यावर केवढी पतिव्रता आहे. ते म्हणजे आमच्या परत जास्त, कारण यांना थोडा गागा आलेला होता. कोणाला? लक्ष्मीला, सावित्रीला, पार्वतीला, सगळ्याला थोडं झालं होतं. ते म्हणजे आमच्या परता, ती म्हणजे हो तुमच्या परता पतिव्रता आहे म्हणजे. तिनं असा केला म्हणजे गाराचा भात केला होता. अरे बापरे म्हणजे फारच आहे म्हणजे त्या ते त्या म्हणल्या मग जा म्हणल्या देवाला, कारण हे नारदालाच करायचं होतं, कारण व्हायचं ते होत असतं. नारदाला म्हणल्या जा बरं त्यांची तिचं सत्व हारून घेऊन या, आमच्या परता कशी पतिव्रता ती, तिचं सत्व घेऊन या. कोणाचं? अनुसयाचं. ते म्हणजे बरं देवाला करायचंच होतं हे, कारण ते असतं त्याच्यात त्याच्याच मनातून असतं, पण निमित्ताची कारण असतोच आपण कुठल्या कोणी गोष्टी व्हायच्यात ना आपण निमित्ताला आहे बघा, नाही तर त्यालाच करायचं असतं सगळं. असं असणारा तो कसा आहे, नटधारी आहे, जगत व्यापक आहे, जगाचा नेता आहे, जगाचा पालन करणं आहे. अनंत अवतार घेती भक्ता कारणे कानवाळू कृपाळू दिना लागे उद्धरे. त्यानं काय केलं नाही, करायचा नाही, अजून सुद्धा करणार आहे का तो. कारण भावबळे आकळे एरवी नाकळे, एरी कळत नसतो, भाव पाहिजे त्याला पा ओळखिण्याचा, कारण तो ओळखू येत नाही, येत नाही नाही नाहीच ओळखू येत असा आहे त्याचा. मग आता त्यांना सांगितलं, त्या म्हणले देवाला म्हणल्या जा. मग आले महादेव आले, विष्णू आले, ब्रह्मदेव आले. सावित्रीचा नवरा असणारा ब्रह्मदेव, पार्वतीचा नवरा असणारा महादेव आणि लक्ष्मीचा नवरा असणारा विष्णू, ते तिघंजण आले. आले आणि म्हणले दुपारची वेळ होती, आजचा दिवस होता. ते सांगितलं म्हणले माई भिक्षा. ती आली. आता ती पतिव्रताच होती, चांगली होती माऊली ती, कारण आहे तिचं गुणगण तसे. ती आपली भिक्षा घेऊन आली. ते म्हणले तशी भिक्षा नाही वाढायची म्हणले. मग म्हणले विवत्स होऊन बस भिक्षा वाढायची, म्हणजे अगदी कपडा नाही अंगावर ठेवायचा, अशी भिक्षा पाहिजे आम्हाला.
ती म्हणली हरकत नाही, तसं तिच्यात सामर्थ्य होतं. आपण काय काही काही करू काहीच करू शकत नाहीत आपण. तिच्यामध्ये तिनं नवऱ्याच्या कमंडलं तर पाणी आणलं, आणल्याबरोबर त्या देवाच्या अंगावर शिंपलं, शिंपल्याबरोबर सगळे पोरं झाले तिन्हीचे तिन्ही. कारण ब्रह्म विष्णू महेश तिघी मी थोडं थोडं सांगू लागलेले आहे. लेकरं झाले, मग तिनं लेकरं घेतले, पाळणी बांधले, लेकरं घेतले, पाजू लागली, खाऊ घालू लागली, त्यांना दूध पाजू लागली, सगळं काय. कारण एवढं पतिव्रतेचं सामर्थ्य असतं लक्षात. तुका म्हणे पतिव्रता आणि तिची देवावरी सत्ता. कारण चांगलं वागावं लागतं, चांगले वागल्यावर चांगली कीर्ती होत असते. वांगलं वागूनही कीर्ती होती ना, नाही कसं म्हणता येतं. कारण दुर्योधनाची कीर्ती राहिलीच आहे, पांडवाची कीर्ती राहिलीच आहे, राहत असते. पण काहीतरी आपण मनुष्य देहाचे साधने सच्चिदानंद पदवी घेणे, आपण नरदेहाला आल्या काहीतरी व्यवस्थित वागावं, काहीतरी वागून उपयोग होतो का? काहीतरी वागण्यातही नाव निघतंय तसं म्हण नका, चांगलं वागण्यातही नाव निघतंय, पण नाव कसं असावं हे माणसाला कळावं. मग लेकरं केले तिनं, मग त्या लेकरं झाले, तिनं ते पाजायली, झोके द्यायली, गाणे म्हणायली, सगळं काही तिनं केलं. तिलाही माहीत होतं, देवालाही माहीत होतं, देवाला काहीतरी करून दाखवायचं असतं नवीन गोष्ट. असं करता करता झाले बरे दिवस. नवऱ्याचा पत्ता नाही तिघीच्या, वाट पाहायला आपले नवरे झाले तर आले कसे नाही, आपले नवरे झाले आले कसे नाही. पुन्हा नारद गेले, पुन्हा नार नारायण नारायण म्हणजे नारदा तुम्ही धाडलं म्हणले पत्ता नाही आमच्या नवऱ्याचा कुठं. आ म्हणले ती तुम्हाला सांगितलं पतिव्रता, ती अनुसया, तिची मोठी पतिव्रता आहे, ती मृत्यू लोकावरली, तुम्हाला सांगितलं म्हणजे तिथं गेले देव, जा म्हणले तुम्ही पहा तिथं गेलेले देव आहे तर कसे आहे काय आहे मला काही तिथलं माहीत नाही. म्हणजे नारदाला माहीत होतं की तिथं बाळ झालेत म्हणून, पण नारदाने काही सांगितलं नाही. नारदानं सांगितलं नाही म्हणून ती आ म्हणले चला म्हणले आपण जाऊ. हे तिघी जणी गेल्या. कारण तिळभर होय जरी अभिमान तो मेरू समान भार देवाशी. आपल्याला तिळभर जरी कोण्या गोष्टीचा अपमान झाला, अभिमान झाला तरी तो अपमान झाल्याशिवाय राहतच नाही. असं असतं. त्यांना गर्व झाला होता, आम्ही पतिव्रता आहेत म्हणल्या. तिच्या परता ही पतिव्रता दाखविली, पण देवानं नारदानी ही सूत्रच असतं सगळं. मग आले त्या तिथं आल्या तर हे लेकरं पाळण्यात घातलेले. आता असं अडचण असती लक्षात ठेवा, कारण कोणाच्या पतीला आपण कोण्या सांगायचं म्हणजे आपण परपुरुषाच्या हातात पाणीसुद्धा देऊ नये, आपलं पतिव्रते मोडत आहे. आता ऐकायला कोणी नाही, काय करायलेत लोक ते सांगायला नको हे, कारण ही किचकट गोष्ट वाटते आजच्या काळाला. पण कोण्या पुरुषाच्या हातात चहासुद्धा देऊ नये आजच्या काळाला, इतक्या पतिव्रतेचं महत्त्व आहे. असे असणारी ती पतिव्रता होती, तिनं कसं सांभाळलं होतं नवऱ्याला ते तिची तिलाच माहिती. मग हे आल्या आता पाळण्यात तर घातली तर पण आता कोणता नवरा आहे म्हणून कसं ओळखावं. ते आल्या त्या आल्या, या बसा झालं, बोला चाली झाली. म्हणली मग आमचे नवरे तुम्ही बाळ केलेत म्हणले. म्हणजे ते काय पाळण्यात येत, म्या काय केलं नाही म्हणजे. ते आले, म्या पाळण्यात टाकली, पाळण्यात केले, लहान लेकरं झाले, तुम्ही आपली ओळखून घेऊन जा. आता यांना कुठं ओळखू यायलेत, यांना कशामुळे ओळखू येणार, कारण एक तर गर्व झाला होता भगवंताला, त्यांचा गर्व हरण करायचा होता, दोन्ही गोष्टी होत्या. आणि हिनं केलेले हात लावता येत नाही, हात लावला तर परपुरुष, मी आता तेच सांगून राहिले की आपण जर कोण्या पुरुषाला हात लावला तर आपलं आपलं हे जाते, पतिव्रतेचा धर्म जातो. त्यांना हातही लावता येईना, कारण एखाद्याला रुक्मी लक्ष्मीनं महादेवाला हात लावला तर कसं लावायचं, लावायचं नाही, कारण कोणाचा कोणाला हातच लावायचा नाही, ओळखायचे तरी कसे. अशा तिला भानगडी आल्या. परंतु काय असते, भगवंताची लीला असते, भगवान लीले नाटकीच आहे भगवान असा असणारा त्या ठिकाणी. मग त्यानं काय केलं, मग ती म्हणली काय असो बाय म्हणजे, तिच्या पाया पडल्या ना शेवटी आहे कोण, पार्वती, लक्ष्मी आणि सावित्री, तिच्या पाया पडल्या. म्हणल्या पा आम्हाला काही ओळखू येत नाही पाय, तुमचे तुम्ही आमचे आम्हाला काढून द्या देव, कारण त्यांना नाहीच ओळखू आले. म्हणजे कसं असतं त्याच्यातलं, कारण आपण मोठेपणात कुठंच जाऊ नये, कारण देव मोठेपणा देतो, लहानपणा देतो, सगळ्या सगळे अनुभव असते. कारण कलियुगात तर विचारूच नका, कारण पण एवढं की आपण घडोघडी अपराधाचा तोल सावरून वागावं, कारण आपण काही वागू नये, कारण नरदेहाला आलोत ना तर व्यवस्थित वागा. आपल्याला नाही झालं तेवढं, जेवढं होईल तेवढं. आता मी काय सांगू राहिले, भगवंताची लीला मला काही येत नाही, काही कळत नाही, काहीच नाही. मी तर सांगायले संसारातली बरबटून गेलेली, पण भगवंताची लीला माझ्या वाणीला काही आलं माझं पुण्य, काही असं त्यांना कळालं इथं पोरीला, त्या पोरी करू लागल्यात, मी माझं काही नाही याच्यामध्ये. असे त्यांनी असणारे जेव्हा त्यांनी व आणलं तिनं आणि त्याच्या अंगावर शिंपिलं, पुन्हा पुरुष झाले ते, मग यांची आणला तिनं दिले काढून. कारण पतिव्रता किती श्रेष्ठ होती आणि पतिव्रतेचं किती महत्त्व आहे. पतिव्रता कोणाला म्हणावं लागतं, आज पतिव्रता नाही पतिवार्ता आहेत हो, काय सांगावं तुम्हाला, कारण हे सुद्धा नको वाटते सांगायचं. एवढा अत्याचार आणि आचार आहे असा जगामध्ये, पण नको, कारण आपल्याला काय आहे, एक वेळा जन्माला यायचं आणि जायचं इथून, आपण जाणार आहे, पॅसेंजर आहेत, आपलं तिकीट निघालं तर आपण इथं थांबणारच नाही, कारण त्या तिकिटावर अवलंबून आहे सगळं. कारण ज्या दिवशी आपला असणार, कारण ज्या दिवशी जन्माचा तिशीच मृत्यूचा दिवस ठरलेला आहे. पण म्हातारे झाल्या लोक वाट पाहिले तर कवा मरतेत कवा मरतेत. अहो मरणार आहे, तुम्ही घाबरू नका, ते काही राहणार आहेत का? कोण राहिला मृत्यू लोकाला? दोघं जणांनी तेवढं एक असणारे तुकोबा विमानात बसून गेले आणि असणारा दुसऱ्यानं काय मृगाचा पाय करून दिले ध्रुवानी, त्या असणारा कालाचा पाय किंवा पाया टाकला पायाखाली, कारण जगा काळ खाय आणि आम्ही माथा दिला पाय. कारण असं असणार आहे, कारण मा मृत्यू लोकांमध्ये जावंच लागतं केव्हा ना केव्हा. शहाणा असो, वेडा असो, म्हातारा असो, कोतारा असो, त्याला गेल्याशिवाय भागत नाही. परंतु आपण थोडंसं व्यवस्थित वागण्याला महत्त्व आहे. याच ठिकाणी अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.